इंडिया आघाडीचे प्रणिती शिंदे यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निघाली भव्य दिव्य रॅली. या रॅलीमध्ये सोलापुरातील सुप्रसिद्ध चौक सात रस्ता परिसरात Razzak Shaikh RK यांच्यातर्फे प्रणिती शिंदे यांचा जंगी सत्कार करण्यात आला व घोषणाबाजी ऐकण्यास मिळाली. प्रणितीताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. या सत्कारानंतर प्रणिती शिंदे आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पुढे निघाल्या. Razzak Shaikh RK यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.